हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि हा नवरात्र उत्सव दुर्गा देवीला समर्पित असतो. 9 दिवस दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि ही 9 रूपं ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. तर उद्या नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, म्हणजे उद्या तिसरी माळ असणार आहे आणि हा नवरात्रीचा तिसरा दिवस हा देवी चंद्रघटेला समर्पित असतो. तर या दिवशी नैवेद्य काय असणार आहे? दुधाचे पदार्थ म्हणून आपल्याला देवीला दुधापासून बनवलेले पदार्थ जे आहेत तर ते नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. त्याचप्रमाणे या दिवशीची माळ असणार आहे गोकर्णाची फुलं. तर म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी गोकर्णाची फुलं जी आहेत तर त्याची माळ अर्पण करायची आहे. भूतलावरती धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघटा देवी ही प्रकट झाली असं सांगितलं जातं. या नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीची उपासना आराधना केल्यामुळे आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व असल्यामुळे प्रत्येक दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये विविध उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शनिवार नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ आणि या दिवशी आपल्याला 2 विड्यांच्या पानांचा हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व दिलं जातं. या विड्याच्या पानाला नागवेलीचं पान असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश हा देवाचा आशीर्वाद प्राप्त करणे असा आहे, ज्यामध्ये विड्याचं पान हे अतिशय प्रभावी आहे. वास्तुशास्त्रामध्ये या विड्याच्या पानाच्या संबंधित असे काही उपाय सांगितले जातात जे केल्यामुळे माणसाच्या आयुष्यातील पैशांची कमतरताही दूर होते आणि त्याच्या आयुष्यातील अनेक अडचणी या सुद्धा दूर होतात. तर या विड्याच्या पानांमध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो आणि या विड्याच्या पानांवरच्या टोकामध्ये लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या जवळच्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो आणि या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. तर या पानाच्या डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो आणि या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. तर या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो आणि या विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. तर या विड्याच्या पानाच्या देठांमध्ये अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात आणि म्हणूनच जेव्हा आपण हे पान सेवन करतो तेव्हा देठ हा काढून टाकला जातो.
नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीला तांबूल हा अर्पण करत असतो. इतकं महत्व या विड्याच्या पानाला दिलं जातं आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय नक्की करायचा आहे. तुम्ही हा उपाय अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही केला तरीही चालेल. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये भरपूर अशा इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न करत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न कष्ट केले तरी सुद्धा आपली इच्छा पूर्ण होत नाही आणि आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाचे साथ मिळत नाही. आणि म्हणूनच जर तुम्ही विशिष्ट तिथींवरती काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत असतं आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच जर तुमच्याही जीवनामध्ये काही दुःख असेल, घरामध्ये काही वादविवाद असेल, कलह भांडणं असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरातील गरिबी दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, कोणतंही महत्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल तर उद्याच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. हा उपाय अतिशय सोपा आहे पण अत्यंत प्रभावी आहे. तर उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर त्या घटावरती नवीन माळ चढवायची आहे. अखंड दिवा लावलेला असेल तर त्या दिव्याची काजळी काढून टाकायची आहे. देवांना फुलं अर्पण करायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण जेव्हा काही प्रभावी उपाय आणि सेवा करतो तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात आणि आपण जो काही उपाय करतो तर त्यामध्ये आपल्याला यश सुद्धा मिळत असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 विड्याची पानं लागणार आहेत. पानं चांगली देठाची तुम्हाला बघून घ्यायची आहेत. कुठेही फाटलेली, तुटलेली किंवा खराब झालेली पानं तुम्हाला घ्यायची नाहीयेत. चांगली 2 तुम्हाला खाऊची पानं म्हणजे विड्याची पानं घ्यायची आहेत. सर्वप्रथम तुम्हाला ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, पुसून काढायची आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकूमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, पेस्ट तयार करायची आहे, त्यामध्ये काडी टाकायची आहे आणि त्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला पानावरती ह्रीम हा बीजमंत्र लिहायचा आहे. तर हा देवीचा एक बीजमंत्र आहे आणि हा मंत्र आपल्याला कुंकवाने त्या पानावरती लिहायचा आहे. तर पहा, या पानाचा गुळगुळीत भाग जो असतो तर त्या साईडने आपल्याला हा मंत्र लिहायचा आहे. मंत्र लिहिताना देठ आपल्या वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने त्या पानावरती तुम्हाला हा बीजमंत्र लिहायचा आहे. दोन्ही पानावरती तुम्हाला कुंकवाने हा बीजमंत्र लिहायचा आहे आणि त्यानंतर ही दोन्ही पानं तुम्हाला हातामध्ये घेऊन एक प्रभावी मंत्र जो तुम्हाला मी सांगणार आहे तर त्याचं 11 वेळेला तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर ही दोन्ही पानं तुम्हाला देवीला अर्पण करायची आहेत. तर हा मंत्र असा आहे, ओम देवी चंद्रघंटाय नमः, ओम देवी चंद्रघंटाय नमः. तर हा चंद्रघंटा देवीचा प्रभावी मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला 11 वेळेला म्हणायचा आहे. त्यानंतर ही 2 पानं तुम्हाला देवीला अर्पण करायची आहेत. आता ही पानं कुठं अर्पण करायची आहेत जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल, अखंड दिवा तुमच्याकडे चालू असेल, जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे तुम्हाला ही जी 2 पानं आहेत तर ती अर्पण करायची आहेत. पण आता सर्वांच्याच घरी घटस्थापना केलेली असते असं नाही, तर तुम्हाला ही 2 पानं जी आहेत तर ते आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल, तर तुमच्या घरामध्ये जे काही आहे तर त्याच्या समोर तुम्हाला हे पान अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या सुद्धा तुम्हाला मनोभावे देवीला प्रार्थना करून सांगायच्या आहेत. लवकरात लवकर आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही पानं तुम्हाला तशीच ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी ही पानं तुम्हाला उचलून साईडला तुम्ही ठेवू शकता. जेव्हा आपण नवरात्रीच्या 9व्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपण घटाला जे काही साहित्य अर्पण करत असतो तर ते विसर्जन केलं जातं आणि त्यासोबतच ही जी 2 विड्याची पानं आहेत तर ती सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.